दौंड तालुक्यात देऊळगाव गाडाच्या हद्दीत टुळेवस्ती येथे जे व्ही एस कंपनी प्रायव्हेट लिमिटेडचे मागणीनुसार कंपनीचे बॉयलर पेटवण्यासाठी इंधन म्हणून प्लास्टिकचा कचरा जाळण्यासाठी घेऊन येऊन मानवी जीवितास धोकादायक असलेल्या रोगाचा संसर्ग पसरवण्याचा संभव असलेली घातकी कृती करून तसेच पर्यावरणाचा ऱ्हास होणे कारणीभूत होईल असे कृत्य केले.
आज आपण दौंड तालुक्यामध्ये देऊळगाव गाडा येथे आलेलो आहे. इथं जी व्ही एस कंपनी ते पुण्यातून कचरा घेऊन येत आहे, तर इथं नागरिकांना भरपूर त्रास होत आहे. तर आपण नागरिकांना विचारू की काय तुम्हाला या कचऱ्यापासून काय त्रास होत आहे?
जे एस कॉमिट्स कॉस्मेटिक ही कंपनी आहे ना, अ, पुणे महानगरपालिका फेकून दिलेला कचरा अ, हे इथं आणून जाळत आहे. मुळात प्लास्टिक बंद प्लास्टिक बंद असताना कंपनी चालू प्लास्टिक जाळते. कंपनीला स- वारंवार निवेदन देऊन कंपनी कुठल्या प्रकारची दखल घेत नाही. त्या कंपनीच्या अपोजिट साईडला नागरी वस्ती असताना त्याला भरपूर त्रास होतोय त्या कंपनीचा, तरी पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही.
प्लॅस्टिक जाळल्यामुळे तुम्हाला काय काय त्रास झालेला आहे आतापर्यंत?
श्वसनाचा त्रास होतोय, व्हायरल इन्फेक्शन सारखे आजार वाढत चाललेत, अ, दिवसेंदिवस लोक आजारी पडत चालले तिथली.
तुम्ही काय सांगता?
सहा महिन्यापासून टुले वस्ती, अं, देऊळगाव गाडा म्हणजे अं, बारुकरवाडी केसर वस्ती इथल्या सगळ्या लोकांना सहा महिन्यापासून या धुराचा प्रदूषणाचा खूप त्रास होतोय. कंपनीमध्ये वा- वारंवार वॉर्निंग देऊन पण कंपनीने कुठलंच आतापर्यंत दक्षता घेतलेलं नाही. त्याच्या त्याच्यामुळे लवकरात लवकर कंपनीने दक्षता घ्यावी ही विनंती.
आता तुम्ही ग्रामस्थांनी ही गाडी अडवली आहे, तर ही गाडी सोडणार आहे का ह्याच्यावर कारवाई करणार आहे?
नाही नाही, पंचनामा पोलीस पोलीस येईपर्यंत गाडी येतच राहील, पंचनामा करून सोडली जाईल.
तर ह्या कंपनीपासून काय काय त्रास झालेला आहे?
त्या कंपनीपासून माझं घर आणि शेती कंपनीच्या बांधालाच आहे आणि त्यांच्यापासून दूर घरातलं पाणी सकट धुरासारखं प्यायला लागत आहे आणि त्यापासून महिलांना सकट त्रास होत आहे त्या धुराचा.
जनावरांना काय काय त्रास झाला आतापर्यंत?
अहो, जनावरांना पण त्रास होतोय आणि ते शेतीत जी पिकं घेतली जातात त्याच्यात पण त्या धुराचा इफेक्ट होतोय.
तुमची किती दिवसापासून तिथे शेती आहे?
शेती म्हणजे आमच्या आजोबापासून शेती आहे आमची तिथं.
आता कंपनी किती दिवस झाले आलेली आहे तिथे?
हे कंपनी आता वर्ष झालं असं इथं आलेली आहे आणि सहा महिने चालू झालेले आहे. यांनी ग्रामपंचायतनी त्याची दखल घ्यावी एवढी विनंती करतो मी ग्रामपंचायत.
ही गाडी बाहेरनं कचरा भरून येत आहे आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये, तुम्ही काय सांगता?
साहेब आलेत काय?
यावरती टुलेवस्ती ग्रामस्थांनी अ, मागच्या एक दोन महिन्यात ग्रामपंचायतला अर्ज केलेला आहे.
कुठं आले?
त्याच्यावरती ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगमध्ये प्लास्टिक बंद करण्याचा बाबत ठराव झालेला आहे. त्याची नोटीस कंपनीला अद्याप पोहोचलेली नाही आहे आणि चालू महिन्याच्या मिटिंगला पण मासिक मिटिंगला ठराव झालेला आहे आणि पुढच्या आठवड्यात ग्रामसभा आहे. तर ह्या सगळ्या दोन मासिक मिटिंग आणि एक ग्रामसभेचा ठराव आपण कंपनी प्रशासनाला देणार आहे. जर त्यांनी प्लास्टिक ताबडतोब बंद करण्याचा निर्णय जर नाही घेतला तर त्यांना जे ग्रामपंचायतकडून हरकत क्रमांक व्यवसायाचा दाखला देण्यात आलेला आहे तो रद्द करण्याबाबत विचार करणार आहे पुढे. आणि इथलं आम्ही पाहतोय मागील दोन तीन चार महिने झाले कंपनी सुरू झालेली, तसं पण रोजच्या दिवसाला दहा ते पंधरा टन हा पुणे महानगरपालिकेने फेकून दिलेला कचरा रामटेकडी येथून मोठ्या प्रमाणात इथं आणला जातोय.
आणि ते आले ना
अजून पूर कंपनी पूर्ण क्षमतेने सुरूही नाही झालेली तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं त्रास होतोय.
तुला म्हणा तिथं गाडी कशाला बसवलं, फुकट पगार घ्यायला बसवलं.
त्याच्यामुळे ह्या धुरामुळं सगळं टुले वस्ती असेल, बारोकरवाडी, केसकरवाडा आणि दत्तवाडी परिसरात सगळं धुरकट वातावरण होतंय आणि संध्याकाळच्या टायमाला तर जेवण जात नाही अक्षरशः लोकांना. दिवसभर शेतात लोक इथं जात असतात, महिला असतात रानात काम करणारे इथं, तर अख्खं धुरकट वातावरण आणि श्वास श्वास घ्यायला त्रास होतो. याच्यामुळं कंपनीला मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. आणि कंपनीच्या व्यवस्थापनाला मागच्या आठवड्यात आमचे सरपंच सोमनाथ बारोकर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कंपनीला भेट दिली होती. त्यावेळेला टुले वस्तीच्या परिसरातले ग्रामस्थही होते पंधरा वीस लोक. तर ह्यांच्या सगळ्यांच्या समक्ष कंपनीच्या त्याच्यात पवन मॅगी यांच्याशी बोलणं झालं होतं. तर त्यांनी आश्वासित केलं होतं की आम्ही कचरा जाळायचा बंद करूयात म्हणून, पण अद्याप तसं काय झालेलं दिसत नाहीये. रोजच्या दिवसाला गाड्या इथं येतच आहेत आणि ह्यांच्याकडून कसल्या प्रकारची दखल घेतली जाईल, इथली दखल दखल घेतली जात नाहीये. तरी पुढील काळात कंपनीच्या जर त्यांनी हा सगळा प्रकार थांबवला नाही, नियमांचं उल्लंघन केलं, त्यांचा परवाना रद्द करण्यात येईल. ग्रामस्थांनी सोबत यावं अशी आमची त्यांनाही विनंती राहील. आणि कंपनीनी लवकरात लवकर हा कचरा जाळायचा बंद करावा आणि त्याला पर्यायी मार्ग उपलब्ध करावा. लाकूड असेल, कोळसा असेल किंवा खाण कोळसा असेल, हा त्याच्यामध्ये जाळून त्यांनी त्यांचा उद्योगधंदा पुढे सुरू ठेवावा अशी आमची विनंती राहील याच्यामध्ये.
येऊ दे की इथं बातमी चालू आहे इथं, येऊ दे.
धन्यवाद. Maharashtrachi Bhumi, आदित्य बारोकर, सहप्रतिनिधी.